संजय घोडावत इन्स्टिट्यूटमध्ये राष्ट्रीय स्तरावर उमंग 2024 तांत्रिक स्पर्धेचं आयोजन. संजय घोडावत इन्स्टिट्यूट अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील उमंग 2024 भव्य तांत्रिक स्पर्धेचं आयोजन दिनांक 26 फेब्रुवारी 2024, वेळ सकाळी 10 ते 5 या वेळात इन्स्टिट्यूटच्या ग्रीन कॅम्पस भव्य प्रांगणात करण्यात आलं आहे. इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव, नवीन दिशा मिळण्यासाठी 50,000हून अधिक बक्षिसं या स्पर्धेमध्ये ठेवण्यात आली आहेत. स्पर्धेतले मुख्य विषय आहेत CAD busters, 3D technical poster presentation, Circuitrix cipher hunt, circuit master, quiz competition, antakshari स्पर्धेचं आयोजन केलं असून स्पर्धेत सहभागी सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. या राष्ट्रीय स्तरावरील उमंग 2024 भव्य तांत्रिक स्पर्धेत ITI, diploma, डिग्रीचे शिक्षण घेत असलेले आणि नाविन्यपूर्ण स्टार्टअप उद्योग करत असलेल्या सर्व उद्योजकांस ही स्पर्धा खुली आहे. या स्पर्धेत सहभागी होण्याचं आवाहन संजय घोडावत इन्स्टिट्यूटचे प्राचार्य डॉक्टर विराट विगिरी यांनी केले. या स्पर्धेसाठी विविध उद्योजकांनी स्पॉन्सरशिप दिलेली असून ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक पांडुरंग पुजारी, प्राध्यापक मनाली थोरुशे आणि टीम परिश्रम घेते आहे. या स्पर्धेस संजय घोडावत विद्यापीठाचे अध्यक्ष संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले, इन्स्टिट्यूटचे प्राचार्य डॉक्टर विराट विगिरी यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.